आजी आपलं नाव काय माझं नाव शहनाज हारून शेख राहणार ठोसे सह्याद्री एकता महिला बचत गड तालुका जिल्हा सातारा जय महाराष्ट्र हे बघा ही डोंगरावरची शतावरी परत तुमच्या मुंबई मध्ये परत आली आणि त्याचे रिझल्ट आहे माझ्या तुमच्या समोर आहे हा माझा नातू अच्छा हां नातू म्हणजे समोर तुमचा नातू हा आणि त्याच्या आईला विचारा पहिला शिजर आहे आता हा नॉर्मल घरात आहे होतावरी आहे काय नक्की शतावरी आहे काय हे आपलं पारंपारिक आयुर्वेदातलं जे ग्रंथात लिहिलेलं आहे त्याच पद्धतीनं याचे फायदे पण आहेत आणि आम्ही बचत गट सह्याद्री एकता कसे घर आम्ही हे स्वतः तयार करतो आणि याचे फायदे पण शत आहेत शत आहेत म्हणून शतावरी आणि हे प्रोडक्ट जे शता आहे तो तुमचं स्वतःच प्रोडक्ट आहे हा हे बदत गटा आमचं स्वतःच आहे आणि माझे शत फायदे आहेत एक पहिलं माता गरोदर माता लहान बालक म्हणजे कुपोषित बालक त्यांच्यासाठी तर अतिशय फायदेशीर आहे हे रुपया आपला मेडिकल मध्ये जात नाही नव्याण्णव 99% आपला सिदरव असतो अच्छा पण आज आज जे हे क्रिस्टल म्हणजे फॉरमॅट मध्ये कस, मिळते हे बनते कसं कशापासून बनते शतावरी शतावरी ही नावाची वनस्पतीच आहे आपल्या ग्रंथात ने लिहिलेली याची भरपूर माहिती आहे त्या माहितीच्या आधारे त्याचे फायदे पण कसेच आहेत आणि त्या माहितीच्या आधारेच हा बचत गटाने आम्ही हा तयार केलेला आहे अच्छा आज तुम्ही मुंबई मधील महालक्ष्मी रस्त्यामध्ये आलाय इथे हां आणि काय काय घेऊन आलं तुम्ही भरपूर काय काय आणलेलं आहे तुमची सुनबाई आलेली आहे तुमचा नातू आलेला आहे तुम्ही बोलला की नातू तुमचा शेतावर खाऊन असा आहे म्हणजे काय काय फायदे शेतावर बोलत होता शेतावरीचे शत फायदे आहे अच्छा शत फायदे <laughs> तरी त्यामध्ये काय काय पाठीमागे काय काय लिहिलंय तुम्ही इकडे जर आपण साध्या पाण्यात घेतलं कि आपण लहानपणी गोळी चॉकलेट चवून खाल्लेलं आहे तसं जरी खाल्लं तरी ॲसिडिटी अपचन गॅसचे प्रॉब्लेम गोड स्वच्छ राहतं किडनी प्रिपेशन व्हायला मदत होते किडनीत राळजाळ असेल छोटे खडे असतील इन्फेक्शन असेल पित्ताशयाचे खडे असतील स्पाईनचा त्रास असेल तर सुखी खाल्ली तरी चालते किंवा थंड पाण्यात गिरवळून घेतलं तरी चालतं आणि आपण चहा पितो या गरम पाण्यात जर घेतलं तर आपल्या हृदयाचे ब्लॉकेज थायलंड वर्डमधलं कोलेस्ट्रॉल हे निघून जातं ह्याच्यासाठी आपल्याला एक रुपयाचं औषध खायची गरज नाही फक्त प्रामाणिकपणे मोठ्या माणसाचा दहा ग्रामचा डोस आहे हा जर त्यांनी व्यवस्थित खाल्ला तर एक रुपया आपला मेडिकलला जात नाही जी बाई प्रेग्नंट आहे त्याने लहान असत लहान मुलासाठी खाल्लं तर त्या मुलाला काहीच होणार नाही दस्त फक्त एकदम ते आणि दुधातून लहान मुलं उपस्थित पालक गरोदर माता चंद्रा माता ज्यांची हाड सांध दुखते आधीच दुखतात आपल्याला खायला व्यवस्थित काही नाही युरिया सल्फा या स्लो वैज्ञानिक आहे आणि त्याच्यावर भर पडली आपण कोविडची लस घेतली त्याच्यामुळं आपली आडस आदं परत जास्त तुटते म्हणून यांना दुधात न घ्यायचं आणि लेडीजचा जो गर्भाशयाचा प्रॉब्लेम असतो वाईट जो मिक्सअर प्लॉट जात असतील एम सी पुढं मागत ब्लडिंग कमी जास्त नसत मेंदूपासून फुटवारापर्यंत कुठंही आपल्या पाठला सूज असत तर दुधात न घ्या पण आज तुम्ही आज एवढं काय काय ना आम्हाला दाखवा जरा काय काय आपल्याकडे आज आपल्याची सुंट आणि थोडस केसर आणि याच्यात आपण साखर वापरतो ती पण खाणसाठी साखर वापरतो साखर म्हणले की बरेच जण भीतेत की साखर कशी खायची साखर कशी खायची पण ही ऑर्गॅनिक पद्धतीनं तयार केलेली साखर असते ह्याच्यात कुठल्याही प्रकारचं केमिकल वापरलेलं नसतं आपण रोजची जी साखर वापरतो त्यात गंधक आहे आणि गंधकामुळं अजूनच आपली हाड ठिसूळ करण्याचं काम ते करतात म्हणून ती साखर आपण ह्याच्यात वापरत नाही त्याच्यामुळं गोड आहे पण पिऊ नका अच्छा आणि हे ब्राऊन वाल हा कोणता फ्लेवर आहे हा चॉकलेट फ्लेवर आहे ह्याच्यात छतावरीचा अर्क खांडसरी आण साखर आणि कोकोच्या बिया कुटून वस्त्रगाळ केलेलं वापरतो आणि हे एक किती एक किलोची आहे ना हा एक किलो अच्छा आणि पलीकडे काय तरी आणलंय तुम्ही हे का नवीन आणलं मागच्याच नव्हतं हे ज्यांची शुगर लेवल दोनशेच्या पुढे आहे त्यांच्यासाठी हे शुगर फ्री आणि ह्याच्यात दुसऱ्या एक चार वस्तू आहेत एक महिना जर ह्याचा डोस पूर्ण केला तर हे सुरू करताना आधी चेक करून तुमच्याजवळ रिपोर्ट ठेवा की आपली शुगर लेवल किती आहे

आपलं फॅक्टरी आउटलेट आहे म्हणून डिस्काउंट मध्ये साडेसहाशे रुपयाला एक किलो आणि परत मागवायची झाली तर तुम्हाला याच किमतीवर फक्त पोस्टाचा एक्स्ट्रा तुमच्या हातात या प्रोडक्ट येत याचे फोन नंबर सांगते हे कुठे पण मिळून जाईल पूर्ण ऑल इंडिया कुठे पण ऑल इंडियाच्या बाहेर सुद्धा आता याचे फोन नंबर एक वेळ सांगू दे आपल्या कंपनीचा नंबर आहे डबल नाईन टू वन डबल डबल थ्री हा आपला व्हॉट्सअप नंबर नाव, नाव नाज हारून शेख राहणार ठोसे सह्याद्री एकता महिला बचत गड तालुका जिल्हा सातारा सज्जनगडच्या पुढं आठ किलोमीटर गाव आहे इथं प्रसिद्ध धबधबा आहे पवनसख्या आहेत कासारखी फुलं आहेत आणि म्हातारी तिथं पण आहे धबधब्यावर पावसाळ्यात आवश्यक सगळ्यांनी भेट घ्या